मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची राजकीय अपडेट. तर उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. शिवसैनिकांच्या मनामध्ये जल्लोष. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी छोट्या मोठ्या पक्षांना संपवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. ED, CBI यांच्या धाडी टाकणे, चौकशी लावणे आणि कालांतराने तेच नेते आपल्या पक्षात घेणे. त्याचं उदाहरण म्हणजे नारायण राणे असतील, प्रताप सरनाईक असतील, भावना गवळी असतील, अजित पवार असतील, आज असंख्य असे जे नेते आहेत त्यांच्यावरती किरीट सोमय्या यांनी आरोप केले. मात्र हे सर्व आज पक्षामध्ये काम करतायत, सरकारमध्ये मंत्री म्हणून फिरतायत. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात जे आता लक्ष लागलेलं आहे महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, या ठिकाणी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची या ठिकाणी सरकार एकत्र असतानाच शिंदेंच्या अडचणी आता चांगल्याच वाढू लागलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेव्हा पक्ष बाजूला केला त्यावेळेस कधीही विचारच केला नव्हता, त्या अनपेक्षित गोष्टी आता घडायला सुरुवात झालेल्या आहेत. प्रथमतः देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षावरती ठेवलेला विश्वास, भविष्यात होणारं मुख्यमंत्री पद आणि त्याचबरोबर ती आता ज्या मंत्र्यांनी सरकारमध्ये सामील असल्यानंतर केवळ एकनाथ शिंदेंचेच मंत्री टार्गेट होणे आणि यातच आता मुंबई महापालिकेची निवडणूक जी अतिशय महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जो ताजा एक सर्वे आलेला आहे, महत्त्वाची जी बातमी आलेली आहे, यामध्ये आता धसका घेतला आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि भाजपने. अजित पवार यांचं प्राबल्य मुंबईमध्ये नाही आहे, मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर या ठिकाणी मतदानाचं जे बेरीज आणि गणितीय बेरीज होतं ते भारतीय जनता पक्ष आणि शिंदेगटाचं या ठिकाणी चांगलंच विस्कटलेलं आहे. ठाकरे बंधू हा ब्रँड आहे, ठाकरे हे कोणीही संपवू शकत नाही असं थेट राज ठाकरेंनी या ठिकाणी उत्तर दिल्यानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित झालं होतं आणि मोठा इव्हेंट झाला. मराठीच्या मुद्द्यावरती दोन ठाकरे एकत्र आले आणि मराठी माणसाच्या मनातील जी कित्येक वर्षापासूनची इच्छा होती ती पूर्ण होताना दिसली. या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे, उद्धव ठाकरे तब्बल 19 वर्षानंतर एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन युती उदयास आली. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शिवसेना आणि मनसे दोघांची युती आता झालेली आहे, जी एकनाथ शिंदेंनी कधीही अपेक्षित केलेली नव्हती. आणि याचवरून मराठी माणसाचा मतटक्का बघता आणि एकंदरीत दोघांची बेळागोरीच बघता या ठिकाणी 57% मतदान मनसे आणि शिवसेनेला वाट्याला जाताना दिसत आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.